या पोलीस दलाच जे खच्चीकरण गेल्या पाच वर्षामध्ये झालेलं आहे कोणालाही उचलायचं अर्ध्या रात्री कोणीकडे निघून टाकायचं चांगले अधिकारी उचलायचे जिथे चौकशीमध्ये चा चांगले अधिकारी निघाले किल् त्याला लगेच उचलायचं आणि आरोपींना मदत होईल अशा ठिकाणी अशा जागेवर ते अत्यंत निष्क्रिय लोक ठेवायचे आणि त्या गुन्ह्यामधला आपला जो हेतू आहे तो, तो साध्य करून घ्यायचा असे मोठे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेले त्यातलं एक प्रकरण महादेव ॲपच्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी या टेंबुर्णी ते गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी नऊ नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय नऊ अब्ज आता तुम्ही मानता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे तर नऊ अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे हे हेच उत्तर तुम्हीच द्या एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे दोन अधिकारी होते मी काय नाव इथं सांगू शकत नाही मी एस पी साहेबांना ती नावं सांगितली की ह्या दोन लोकांचे हे एवढं मोठं घाबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती नव अब्ज मानल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत म्हणजे अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ॲपच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आणि आम्ही सांगू तेच करू आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून दिले त्यांना सहकार्य करणं काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाच काही इथं दाखवलं गेलं दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझ लेखी पत्र दिलंय बीड जिल्ह्यातील पोलीस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी देत असताना बिंदू नामावली प्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावली प्रमाणे आहे का आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय आहे हे चोख आहे हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईन आणि त्याच्यावरती जी ऍक्शन घ्यायची ते राज्याचे मुख्यमंत्री घेतील कुणी त्यांना असे अधिकारी जर नेमले असतील तर ते कुणी नेमले मागे उद्देश आहे कुणीतरी याच्या पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे आकाश सोडून कोण असायचे यांच्या पाठीमागे आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या त्याच्या पाठीमागे आका आता हेतून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरुम काढून आणायचा रसाळाचे लोक आणि आकांनी तिथं काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली पूर्ण बोगदाच बुजलाय तर सवय मिळाली ते कॅमेरा ते घेऊन जाते तर गोरगरीब म्हणते अरे आमची जमीन आहे आमच्या जमिनीतून नेऊ नका तरी सुद्धा बळजबरी गॅंग्रॉप वाशेपर उभा करून इथं फिलिंग झालंय इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजर चुंबा तर तिथं बावीस किलोमीटर मध्ये कॅमेरे घेऊन जा आकांची कोणाच्या नावावर किती एकर एक जमीन आहे तिथं बघा सिमरी पारगाव तालुका माजलगाव काका का काय आहे तिथं किती आहे तिथं जाऊन बघा आणि शिरसाळा शिरसाळाला शिर माननीय पंडित अण्णांचं नाव दिलंय अशाच काही एमआयडीसी नाही ना, मार्केट कमिटीने गाळे बांधलेत तीन वर्ष झालं तुम्ही परळीला जाता येत असताना परळीचा तुमचं पर्यटन भरपूर असते मी माहिती आहे मला जाताना उजव्या जा बाजूला जे गाळे बांध बांधकाम केले तीन वर्षापासून गाळे बांधकाम होऊन पूर्ण आहे हा तर तुम्हाला सांगतो उद्घाटन का नाही त्याचं त्या गाळ्यांचं उद्घाटन का व्हायना का त्याच कारण असं आहे की ते सगळे गाळे ते गायरान जमिनीवर बांधले गेलेली आहे आणि जी गायरान जमीन त्यांना दिलेली मार्केट कमिटीला ती कुठे आहे बारशी नाख्यावर आणि यांनी हे जे गाळे बांधलेले हे कुठे छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्याच्या इथं अशा पद्धतीने ते, ते बांधले त्याचं धळ उद्घाटन करता येत नाही वाईट एकच वाटलंय त्याच्या तर उद्या कोणी तक्रार वगैरे केले तर ते डिमॉलिश सुद्धा होऊ शकत सगळंच हो आणि सगळ्याच्या सगळं भविष्यापाठ करायचं म्हटलं तरी होईल आणि जे कोणी इथले निसार पट्टेदारांच्या बद्दल मी कालच बोललोय मी परत परत बोलणार नाही परंतु माझ्या मते चौदाशे एकरच्या आसपास कायरान जमीन एकट्यात हे जे गाव आहे शिरसाळा शिरसाळा गावामध्ये यांचेच बगल बच्चे आकांचे जे कार्य करते मग आकाचे आकांच्या भरवश्या शिवाय झाले का सहाशे वीड वाट्यात तिथं सहाशे वीड वाट्या शिरसाळ्याला सहाशे वीड वाट्यापैकी तीनशे वीड वाट्या इलिगल जागेवरती आहेत म्हणजे गायरान जागेवरती आहेत त्याच्यानंतर तिथे एक मंदिर होत देवीच मंदिर का कशाच त्या मंदिराला जवळपास आठ एकर जागा होती आता आठ एकर जागा गायरणामध्ये होता ते जमीन आठ एकर जागा होती आता आठ एकर जागेपैकी त्या देवीला जायलाच रस्ता राहिला नाही तिथ बंजारा समाजाच्या लोकांची जागा होती मागे मला वाटतं पोलीस लावून हे जे बांधलंय ना शॉपिंग कॉम्प्लेक्स हे तिथं बंजारा समाजाची जमीन होती बंजारा समाजाला सुद्धा उठून लावलं गेलं पारधी समाजाचे गोर गरिबांचे घर गर बांधलेले होते हैराणावर होते ते काढून टाकले आणि त्यांनी तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारले हो बंजारा समाजाचं एक मंदिर आहे त्याला दर्शनाला जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाही तुम्ही पॅटर्न पॅटर्न म्हणतो आता हा बंजारा नवीन कोणता पॅटर्न आमच्या हका आणि हे वापरतायत हे जरा आम्हाला समजून सांगितलं तर बरं होईल आम्ही त्यांच्यापेक्षा कदाचितला हा नाचतो राजकारणात हा नवीन पॅटर्न जो वापरलेला आहे बंजाराला हाकलायचा पार्थी समाजाला हाकलायचा आणि खोट नात यांच्या हिनोच्या नाही दिल्या फोटो काही नाही करून दिलं तर त्या निसार पट्टेदारचाच वर्ग अपक्ष सरपंच झाला होता तिथं तर त्याच वय कमी याच नाटक दाखवून त्याला त्याचे सरपंच पद घालवलं आणि एक मला वाटतं लोडा काय नावाची फॅमिली माननीय रामदास नारायणराव राणे हे Uh, महसूल मंत्री असताना आनंद आनंद नावाचे चॅरिटेबल ट्रस्ट त्यांच्याकडून अडीच एकर अडीच हेक्टर जमीन त्यांना मिळाली रोड जमीन मिळाली दवाखाना टाकायचा सा, वृद्धाश्रम टाकायचं याच्यासाठी त्यांनी ती जमीन आणली परंतु तिथं काहीही करून दिलं जात नाही काय का, का आकांना त्याचा अध्यक्ष करा अजून कोणाला तरी त्याच सचिव करा तरच तुम्हाला हे चॅरिटेबल ट्रस्ट चालाय देंगे नाही <laughs> तो हम फुलाट हे असे जे वागण्याची पद्धत आहे हा किती अजून सापडणार आहे आता रोज रोज एक एक आटम पुढे येतोय कागदा सहीत येते याच कागदपत्र पुरावा माझ्याकडे आलाय म्हणून मी शिरसाळा ह्या एका गावावरती बोलतोय एकाच गावामध्ये तुम्ही असं करताय पिमरी पारगाव म्हणलं आता हलो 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 हलो। थे थे थे। हे म्हणलं आता हळूहळू हळूहळू कुठले बी लोक येतात म्हणजे आकांची इथं शंभर एकर आहे दीडशे एकर आहे आकांनी तिथं प्रचंड खर्च केलाय तीस तीस कोटी पन्नास चाळीसचाळीस कोटीचे बंधारेच बांधले आपल्या जमिनीत हे इतकं कुठून या पाच वर्षात एवढं कुठून आलं आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असत रश्मिका मंडाना परत प्रत्येक कोणती हिरो हिरोधी ना नाथ ते आले कंबर हर सापणा चौधरी हा असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा सपना चौधरी रश्मिका मंडाना अजून काय माझ्या <laughs> नवीन नवीन प्राजक्ता माळी हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे हे सगळं जर काही बघायचं असेल चित्रपटात नवीन कोणाला काढायचं असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत विभूती म्हणतो अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात काय होतात सुद्धा आमच्या इथं येतात त्या पण त्या का हा तर याच्यासाठी जर अतिशय जवळचा तुम्हाला सापडायचा असेल तर तो आमच्या परळी पॅटर्न जो आहे परळीचा हाही एक पॅटर्न आहे हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताब्या घ्यायचा बघलबादच्या घ्यायचा तीनशे तीनशे पिठबाट्या आणि मी विनंती करणार आहे हे वाळू माफिया जरा टरकलेत असा ऐकायला आलंय हाऊस मध्ये बोलल्यापासून परंतु आता राख माफिया कधी टरकणार राख माफिया सुद्धा फार मोठ्या प्रमाणात परिषद आहे एका गाडीला कोणाचा तरी टोल आपण रस्त्याने जाताना टोल भरतो ना जीजीआकर ह प्रत्येक राखेच्या गाडीच्या माग कुणाचा तरी पूर्वी जिजीआ कर ऐकला ते कर ऐकले आपण सर्व कर ऐकले आता टोलचा ऐकला तर जी राखेची गाडी तिथून निघेल त्या प्रत्येक राखेच्या गाडीवरती एक्स वाय झेड कुणाचा तरी टोल होता तो टोल देता देता सुद्धा बेदारी लोकांची झालेली आहे आताही तेव्हा कलेक्टर आता उद्या परवा जॉईन होत आहेत कलेक्टरांना मी सांगणार आहे की ते तिथलं राखेचे जे काय गोड आहे ते बंद करा ते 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 हे कोणीतरी दररोज कोट्यवधी रुपयामध्ये त्याची उलाढाल होईल असे ते व्यवसाय आहे आणि नियमाप्रमाणे असतील तर आमचं म्हणणं नाही परंतु इलिगल गैरमार्गाने आम्हाला हे द्या नाही तर मग तुमची गाडी तिथं नाही असं जे चाललेले ते कृपया थांबवा अशी आमची विनंती मुंडे काल बोलताना माध्यमंच असे म्हणाले वाल्मीकिराड सुनते ना सरपंचावर हल्ले झाले पूरे नाणी चौदापुरी मध्ये सरपंचावर हो सोमनंद वर्ते झाले आता परतले झालं कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये क्रमांक सरपंच खतरे मी आहे ज्या कोणी घटना घडल्या असतील कदाचित टेक्निकल बी असतील ही घटना जी घडलेली आहे त्याचा आणि याचं साम्य होऊ शकत नाही हे फार आणि पाहिजे त्याला वर्णनच कोणतं करावं कधी माडगुळकर वगैरे असे काही आता नाही राहिलेले त्यांच्या भाषेत याचं वर्णन केलं तर फार बेकार वर्णन होईल असं मला वाटतं पुढे घ्या उद्या उद्या मोर्चा होणार आहे त्याच्या अनुषंगानं काही भेट घेतली का काम साधला सहभागी होणार आहात का तुम्ही कालच सांगितलं मोर्चात सहभागी होणार आमचे लोक होणार आणि आम्ही नाही म्हणजे हे जर सहभागी नाही झालो चपलाने मार कोणाच्या खायचे आम्ही उद्या लोक जोडे ना जो नाही यायचं ते नका काय ना त्याच्यात का आम्हाला काय करायचं इतरांना जर वाटलं आम्हाला यायचं नाही तर येऊ नका मी मात्र येणार धनंजय मुंडे असं म्हणाले की माझं राजकीय आणि सामाजिक करिअर संपवण्यासाठी हा डावसुर असल्याचं त्यांनी टीका सुद्धा केले अनुभ भाऊ मी कालच सांगितलं मुंबईतच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान सा... साठ हजार खाली आणा तुम्हाला राजकारण जायला लागले तुम्हाला पालकमंत्री पद देसायला लागले तुमचं पद तुम्हाला लखला अरे बाबा परत पालक मंत्री, पर मिले, मिले, कर, तो पालकमंत्री बरं का आमचं लेकरून मिलय त्याची आर्थिकिंकाळी आम्ही मानतोय आणि त्याचे जे आरोप ते पडकडण्याचा प्रयत्न करतो कशाचा पालकमंत्री कुठून आणलाय बाबा ही जत्रा आणि माझा घेरलय मला कोणी घेरलो बाबा आम्ही कशाला घेऊ तुमचं तुमचं राजकारण चलू जाईल राजकारणाचा विषय का धर्माचा विषय का आणि सगळेच लोक आता ते बीडची बैठक जे झाली ते राजकीय बैठक झाली का ते सर्व समाज एकत्र येऊन बरं का याच्यामध्ये वंधारी समाजाचे लोक उद्याच्या मोर्चात सहभागी होणार नाहीत का होणार आहेत सगळे लोक सहभागी लो, होणार आहेत मग सहृदय जेवढे मानते ते बी होतील तुमचे फक्त फेसबुक व्हॉट्सअप वरती गरळ ओळखणारे लोक फक्त सामील होणार नाही बाकी सगळा वंजारी समाज सुद्धा सहभागी होईल मुस्लिम समाज होईल सगळे लोक सामील होतील आणि तुमचे जे पॉवरफुल मीडियावाले मला माहिती आहे की सध्या ट्रोलर कोण आहे तर मीच ट्रोल अरे बाबा ट्रोल बाबतीमध्ये उदाहरण पाहिलेलं आहे तुम्ही या राज्याच्या मुख्यमंत्री आताच्या जे आहेत यांना ट्रोल सर्वाधिक जास्त कोणाच्या सोशल मीडियाने केलं यांच्याच केलं आणि ट्रोल तर केलं त्यांना टरबुजा ही उपाधी मला वाटतं यांच्याच सोशल मीडियाने दिली आता एवढ्या टोल म्हणून त्यांना टरबुजा म्हणलं खरबुजा म्हणलं त्यांच्यावरती प्रचंड प्रमाणात मानसिक त्रास होईल इतकं घाण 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 तुम्ही लिहिलं काय झालं त्याच काय झालं दोनशे सदोतीस आमदार घेऊन ते महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झाला हा ते एवढा मोठा माणूस आहे मी तर फार आमचे काय फाटक्याचे अवलात कशात काय फाटक्यात पाय आमची अवलाद केवढशी आणि आम्हाला ट्रोल करते मला कळतय अजून माझं म्हणणं आहे जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या शिव्या द्या बाबा जे बसलेले बारा बाराशे बाराशे स्क्वेअर फुटाचे यांचे दोन्ही नेत्यांचे ते, ते आ, हे आहेत बसलेले वॉर रूम वॉर रूम मधून नाव त्यांच्यातले जेवढे बी तुम्ही बघा जे बी घाण घ्यान लिहितात त्यांचे नावच गायब असते म्हणजे लॉकडा असतात इसका प्रोफाईल फाईल लॉकड किया जाता अरे <laughs> लॉकड किया जातावरून काय बोलतात ओरिजिनल अकाउंटवरून बोला ना दम असेल तर एक अकाउंट वरून बोलतात बरं बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिले द्या आणि मी तुम्हाला एक सांगतो माझ्या लाईफ मध्ये मी <imit> <imit> असल्याला भावच दिलेला नाही मी <imit> गोपीनाथ रावांच्या हाताखाली काम केलंय त्यांनी मला सांगितलं होतं सुरेश एका कानाने ऐकायचं दुसऱ्या कानाने काना सोडून किती कमेंट वाईट आल्या वाचायच्याच नाही वाचल्यावर वाईट वाटतंय ना कमेंटच वाचायचं नाही काय फरक पडतो चार दोन दिवस लिहते लिहते कटाळ ना आणि आजचा सोशल मीडियावरचा राग उद्याच्या विसरून जात असतो त्याच्यामुळं कोण काय वेड वाकडली येत कोण काय करत <laughs> आहे आणि याच्यातून वाचलंय कोण देशाच्या पंतप्रधानाला ट्रोल केलं जाते देशाच्या अमित भा, भाईंना ट्रोल केलं जात <laughs> आमच्या मुख्यमंत्र्यांना तर ट्रोल करण्यामध्ये सर्वाधिक जास्त नंबर त्याच बेचराचा लागला पण <laughs> म्हणजे तिथं पहिल्यांदा याचा शुभारंभ जे आहे आपल्या जिल्ह्यातले जे नेते त्यांचे जे मोठमोठ्या काही मला काय माहिती आहे परदेशातून सुद्धा ऑपरेट होतात काही पोस्ट कशा कशा होतात ते बी मला माहिती आहे त्याच्यामुळे परदेशातून करा देशातून करा एका जाईवर बसून करा तुम्हाला काय ट्रोल करायचे ते, ते करा आम्ही ते सहन करायला तयार हो, आहोत आणि तुम्हाला जे करायचे ते करा आम्ही आमचं काम करत राहणार आम्हाला एकच मिशन संतोष देशमुखच्या आरोप्यांचं पकडणं हे एवढंच मिशन आमच्या डोळ्यात माझे संबंध आहे मधुर सुमधुर संबंध सांगितले पाहिजे मधुर संबंध मधुर संबंध हा ते तुम्हाला स्वतः टाकत माझे जसेच आहे एक मिनिट ऐका राजकारणामध्ये तुम्ही पण माझे मित्रच होते ना परंतु मित्र म्हणून तुम्ही वागत असताना त्याची तारीख सांगल कागद आहे माझ्या जो उद्या त्याला सांगेल लोकांच्या पुढं पण त्या तारखेपासून तुमचे आणि माझ्या संबंध चांगले राहिले नाही तुम्ही सांगेल आणि मी आता कलेक्टर साहेबांकडे चाललोय का पाच वर्ष हे आणि पाच वर्ष दोन हजार चौदाच्या च्या नंतर जेवढ्या जेवढ्या झालेले आहेत यातला सत्तर टक्के निधी एका मतदारसंघाला गेलेला आहे आणि तीस टक्क्यात आम्ही सिंपल पेंडोलम नावराई माजलगाव आणि थर्टी थर्टी तुमच्या वाट्याला सत्तर त्यांच्या वाट्याला थर्टी म्हणजे दुसरी थर्टी टाका <laughs> बघाय अमोल गटकरींनी असं म्हणलंय की सुरेश जसुन सुरे सुपारी घेऊन हे आरोप करतात त्यालाच अनुसरून की तुमच्या पोटामध्ये पोट होतं होत तेवढ्या मताची लीड घेऊन तुम्ही विजयी झाला आणि तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही मात्र मुंडे घराण्यामध्ये दोघांना मंत्रीपद मिळालं म्हणून तुम्ही सगळं करताय अमोल पटकरी फार लहान आहे बरं का माझी त्याला एकदा विनंती अमोल तू कोणाच्या बी नाणीला या रगेरच्या नादेला नको तुला लय महागात पडत मी आता एकदा त्याचा ऐकून घेतो वडील किच्या नात्याने त्याला समज देतो तुझं कुणीकड बी दुकान चालव माझ्यावर दुकान चालू नको तुझ्या अवघड होईल <laughs>